हॅलो, bhaiya gaikwad बोलतोय, the kingmaker group अध्यक्ष येवला. पोरगं नापास झाले, त्याला पास करा जरा लवकरात लवकर. का मी येऊ तिथं? अहो ऐका ना, आग लागलीये, तुम्ही पटकन फायर ब्रिगेडची गाडी पाठवून द्या पुढं, मी आलोच तुमच्या मागणं. अं, तेवढी लाईट गेली, द्या ना पाठवून लवकर. अहो केव्हाची गेली, का मी येऊ तिथं? मंडळी, असे दणादण फोन फिरवून मोदींपेक्षा फास्ट जनसेवा पुरवणाऱ्या पोराचे व्हिडिओज तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतीलच की. अगदी एखाद्या जातीवंत समाजसेवकाला लाज वाटेल असं भावाचं समाजकार्य आहे. आणि या the king maker ग्रुपचा अध्यक्ष भैया गायकवाडच्या रील्स, मीम्स, डबिंगच्या व्हिडिओजनी इन्स्टा, फेसबुक, युट्यूब अगदी जाम करून टाकले. इतकं की झी चोवीस तास सारख्या माध्यमांना त्याच्या फोनवरील समाजकार्याची दखल घ्यायला लागली. पण आता एका फोनवर सगळ्यांचे मंडळी प्रश्न मार्गी लावणाऱ्या या अध्यक्षाला मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शेवटी सर्वांना सोबत घेऊन पुढे जाणारा व्यक्ती अल्पावधीत प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचला की त्याच्या मागे अशी लचांड लागत्यातच लागतात. त्याच्याभोवती वाद, ईर्ष्या आणि टीका यांचा गराडा पडतोच. आणि या घटनेमुळे गावात आणि सोशल मीडियावर संतापाची आता लाट उसळलेली आहे. अनेकांनी या घटनेचा निषेध करत हे तर पब्लिसिटीने जळणाऱ्यांचं काम आहे असं म्हणलेलं आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्याच्या येवला तालुक्यातील धामोडा गावचा या युवक समाजसेवक bhaiya gaikwad सोबत नेमकं काय घडलंय सविस्तर सगळं जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, दिसायला किरकोळ पण फोनवर हॅलो मी bhaiya gaikwad बोलतोय, किंग मेकर ग्रुप अध्यक्ष येवला म्हणलं की समोर कोण असतं काय माहित नाही, पण कुणी बी असू द्या, अध्यक्षाचा फोन गेला की त्याची तंतरलीच पाहिजे. बाकी काय विषय माहित नाही. अहो जिथं लाईट सुद्धा दम टाकल्यावर दुसऱ्या मिनिटाला हजर होती तिथं माणसाची काय गत. तर आधी एक साधा पोरगा the king maker ग्रुपच्या महान अशा अध्यक्षपदापर्यंत कसा पोहोचला त्याची प्रेरणादायी गोष्ट आता आपण जाणून घेऊयात आणि मग पुढचं हानाहानीचं काय मॅटर झालंय ते पण सगळं समजून घेऊ. तर नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यातलं धामोडा गाव इथला एक साधा सुद्धा तरुण पण स्वभावानं बेधडक, बोलण्यात धाडसीपणा आणि माणसांच्या दुःखाला आवाज देण्याची वृत्ती यामुळं bhaiya gaikwad हे नाव फेमस झालं. अगदी the king maker ग्रुपचा अध्यक्ष म्हणून लोक त्याला ओळखायला लागले. पण मंडळी, bhaiya gaikwad उर्फ अध्यक्षाचं बालपण सोपं नव्हतं. लहानपणी आई वडिलांचं छत्र गमावलं. या कठीण परिस्थितीतही त्यांनी हार नाही मानलेली. येवल्यातील धामोडा गावात राहणाऱ्या या तरुणाने समाजसेवेची आवड जोपासली आणि स्थानिक लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न त्यानं सुरू केला. त्याच्या या कामाची सुरुवात साधी होती, पण त्याने सोशल मीडियाचा वापर करत आपल्या कार्याला एक नवं व्यासपीठ दिलं. प्रॉब्लेम काही असो, धडाधड फोन लावता आले पाहिजेत, प्रत्येक काम फोनवर होतं म्हणजे होतंच, हे वास्तव मनावर त्यानं बिंबवलं होतं आणि कॉन्टॅक्ट बिल्ड केले. पुढे रील्समधील त्याची अनोखी फोन लावण्याची शैली आणि आत्मविश्वासाने लोकांचं त्याकडे लक्ष वेधलं. त्याच्या रील्सची भन्नाट क्रेज होती. हॅलो, bhaiya gaikwad बोलतोय हे वाक्य आता बऱ्यापैकी लोकांच्या ओठावर आले. एकेकाळी पाचशे फॉलोअर्स असलेलं त्याचं इंस्टाग्राम अवघ्या आठ दिवसात चाळीस हजारावर पोहोचलेलं आहे. समाजसेवेच्या ओढीपायी त्यांनी जगविख्यात the kingmaker group join केला, जो नाशकात कदाचित एका राष्ट्रीय पक्षापेक्षा वेगाने फोफावत आहे. भाजपसारखा पक्ष सध्या त्या ग्रुपचा कार्यकर्ते जोडायचा वेग पाहून चिंतेत आहे. असो, तर त्या ग्रुपचं साधं सभासदपद मिळावं म्हणून जीवाचा आटापिटा करणारे तरुण एकीकडे आणि दुसऱ्या बाजूला थेट येवला शहराच्या अध्यक्षपदाची ऑफिशियल जिम्मेदारी मिळवून लोकांची कामे मार्गी लावणारे bhaiya gaikwad एकीकडे. हा प्रवास खरंच वाखाणण्याजोगाच आहे. कोणतंही किती अडचणीचं काम असो, डायरेक्ट बोलायचं आणि अशा कामासाठी दादाच पाहिजे हे त्यांचे खास डायलॉग गावागावात ट्रेंडिंग झालेले आहेत. मांडण्याची स्टाईल थोडी ओव्हर राजकारणी असली तरी मांडलेले मुद्दे एकदम गंभीर आहेत आणि म्हणूनच त्याचं बोलणं लोकांच्या काळजात घुसतं. अगदी समाजसेवा ही एक गॅलरीत बसून दिलेली भाषणं नसून रस्त्यावर उतरून लोकांसोबत खांद्याला खांदा लावून उभी राहायची गोष्ट आहे, हे तो आपल्या दररोजच्या व्हिडिओमधून दाखवत असतो. भैयाचं हे काम म्हणजे नव्या पिढीसाठी एक आदर्शच आहे. सोशल मीडियावर प्रसिद्धी कमवायची पण त्यात लोकांचं भलं सुद्धा करायचं हे विसरायचं नाही, हा मधला उत्तम मार्ग bhaiya gaikwad यांनी अंगीकारलेला आहे. त्यांच्या रील्सचा व्हायरल प्रवास खरंच कमाल आहे. फक्त आठ दिवसापूर्वी त्यांच्याकडे फक्त पाचशे फॉलोअर्स होते, पण प्रभावी शैलीमुळे अगदी लोकांच्या मनावर त्यांनी घट्ट ठसा उमटवला. भैयाच्या रील्सना आता लाखो व्ह्यूज मिळत आहेत मंडळी आणि हजारो लोक त्यांना कमेंट्सद्वारे समर्थन देत आहेत. खास म्हणजे राजकीय आणि मनोरंजन क्षेत्रातील मोठमोठे सेलिब्रिटी ही भैयाच्या रील्सला पाहून त्यांची नक्कल करताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांवरही भैयाच्या रील्सचा परिणाम झाल्याचा बोलबाला सोशल मीडियावर जोरात आहे. bhaiya gaikwad यांच्या लोकप्रियतेचा अंदाज यावरून येतो की लातूरसारख्या दूरच्या ठिकाणाहून चाहते त्यांना भेटायला येत आहेत. लातूर ते येवला हा अवाढव्य अंतराचा विचार तुम्ही करू शकता. bhaiya gaikwad यांच्यासाठी चाहत्यांचा लोंढा वाढतोय. एकदा तर रात्री फोन आला, दादा आम्ही लातूरवरनं बोलतोय, तुम्हाला भेटायचंय, असं सांगून चार पाच जण मोठ्या गाडीतून धामोडा गावात पोहोचले. तेव्हा चाहत्यांची प्रेमळ भेट पाहून अभेद्य अशा bhaiya gaikwad उर्फ अध्यक्षांचं मन भावूक झालं होतं. त्यांच्या रील्समुळे आणि समाजसेवेच्या कामामुळे आता त्यांचं नाव फक्त येवल्यात नाही तर महाराष्ट्रभर पसरते. पण ह्या सोबतच त्यांच्या भोवताली त्यांची ईर्ष्या करणारे विरोधकही तयार झाले आणि त्यांच्यापैकी समाजकंटकांनी bhaiya gaikwad यांना रस्त्यात गाठून असंवैधानिक पद्धतीने मारहाण केल्याचं वृत्त सगळीकडे ऐकायला मिळते आणि त्याच्या व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियात व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये bhaiya gaikwad यांना टोळक्याने एकट्यात गाठून मारहाण करताना दाखवले. हा व्हिडिओ पाहून त्यांच्या चाहत्यांमध्ये, सॉरी समर्थकांमध्ये मोठा संताप निर्माण झालाय. अनेकांनी सोशल मीडियावर या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करत पोलिसांना तातडीने कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. एका नेटकऱ्याने लिहिलंय की झालेल्या मारहाणीचा तातडीने निषेध होतोय, जे गुन्हेगार आहेत त्यांना कडक शिक्षा द्यावी. तर दुसऱ्या एका चाहत्याने म्हटलंय, भैया गायकवाडमुळे येवल्याचं नाव चांगल्या कारणासाठी पसरलं होतं, त्याला मारहाण करणाऱ्या टवाळखोरांना पोलिसांनी कठोर शिक्षा द्यावी. या घटनेमुळे सोशल मीडियावर मोठा गदारोळ उडालेला आहे आणि अनेकांनी भैयाच्या सुरक्षिततेसाठी चिंता व्यक्त केली आहे. काहींनी भैयांना सरकारने झेड प्लस सुरक्षा प्रदान करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पोलीस देखील सध्या या गंभीर प्रकरणाचा तपास करत असून लवकरात लवकर योग्य कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. आणि पुन्हा येवल्याचं नाव घेऊन व्हिडिओ करशील असा दम सुद्धा bhaiya gaikwad यांना भरल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय.
एकट्याला गाठून मारताना आजूबाजूचे पोरं दात काढताना ऐकू येते, तर दुसरा एक जण अध्यक्षाला दम देताना दिसतोय. त्यावर आपली पोरं पण कमी नाहीयेत, मी व्हिडिओ करणारच असं ठामपणे इशारा bhaiya gaikwad यांनी त्यांच्या विरोधकांना दिलाय. जलने वाले की महफिल में हमारे जलवे किंवा हाती चले बाजार कुत्ते भोके हजार या सुविचाराप्रमाणे त्यांनी आपलं पुढचं मार्गक्रमण करायचं ठरवलेलं आहे. बाकी मंडळी, युवा समाजसेवक bhaiya gaikwad उर्फ the kingmaker group येवलाचे अध्यक्ष यांच्यासोबत घडलेल्या या घटनेचा कमेंटमध्ये लोकशाही मार्गाने रितसर निषेध व्यक्त करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर जरूर करा आणि सोबतच उभ्या उभ्या vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका, नाहीतर मी तिथं येईन.